नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
महाराष्ट्र राज्याचे लाडके mukhyamantri व आरोग्यदूत ram satpute यांचे राजकीय मार्गदर्शक devendraji fadanvis यांनी madhur milan mangal कार्यालयातील कार्यकर्ता dipavali स्नेह मेळाव्याचे कौतुक करून पुढील rajkiy ranniti सांगितली आहे. यावेळी त्यांनी तालुक्यातील bhajap व महायुतीच्या कार्यकर्त्यांचे कौतुक केले आहे. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राजमंत्री तथा solapur जिल्ह्याचे कर्तव्यदक्ष palakmantri नामदार jaykumar gore यांच्या प्रमुख उपस्थितीत माळशिरस तालुक्यातील bhajap व mahayuti नेते व कार्यकर्त्यांचा dipavali snehmilan melava Bharatiya Janata युवा मोर्चाचे राष्ट्रीय उपाध्यक्ष व माळशिरस विधानसभेचे लोकप्रिय दमदार माजी आमदार ram satpute यांनी dipavali snehmilan मेळाव्याचे आयोजन केले होते. रेकॉर्ड ब्रेक अलोट गर्दीचा जनसागर उसळला होता. सदरचा कार्यक्रम अतिशय ताकदीचा व भविष्याचा वेध घेणारा झाला होता. सदरच्या कार्यक्रमास palakmantri नामदार jaykumar gore व माजी आमदार ram satpute यांच्यासह अनेक कार्यकर्त्यांनी आपली मनोगते व्यक्त केली होती. सदरचा दर्जेदार कार्यक्रम झाल्यानंतर mukhyamantri devendraji fadanvis यांनी नेते व कार्यकर्त्यांना शुभेच्छा दिल्या आहेत. तर आपण प्रत्यक्षच पाहूयात लाडके mukhyamantri devendraji fadanvis आणखी काय म्हणतायत.
नमस्कार. माळशिरस तालुक्यातील भाजपा महायुतीचे सर्व पदाधिकारी आणि कार्यकर्ते diwali स्नेहमिलनाच्या निमित्ताने एकत्रित आले, ही अतिशय आनंदाची बाब आहे. एकत्र येऊन सण साजरे करणे ही आपली संस्कृती आणि परंपराच राहिली आहे. मी तुम्हा सर्वांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा देतो. विधानसभा आणि लोकसभा निवडणुकीत आपण सर्वांनी प्रचंड परिश्रम केले. पाय रोवून इथला कार्यकर्ता लढला याचा मला नेहमीच अभिमान आहे आणि राहील. निवडणुकीत कधी यश तर कधी अपयश येत असतं, पण आपला विचार टिकला पाहिजे आणि त्यासाठीच लढले पाहिजे. तुम्ही सगळे विचारांसाठी लढला आणि विचारांनी जिंकला सुद्धा. आता येणाऱ्या काळात स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांना आपण सामोरे जात आहोत. येणाऱ्या सर्व निवडणुकीत रामभाऊ सातपुते यांच्या नेतृत्वात माळशिरस तालुक्यात भाजपचे कमळ फुलवायचे आहे आणि महायुतीला जिंकून द्यायचे आहे. राम सातपुतेंसारख्या नेत्याचे हात मजबूत करायचे आहेत. रामभाऊंनी विधानसभेत तर आपली ओळख निर्माण केलीच, पण त्यांच्यासारखा चळवळीतील कार्यकर्ता विरळा असतो. मला खात्री आहे की हा लढा आपण नक्की जिंकू. येणाऱ्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीत आता जोमाने कामाला लागा. पुन्हा एकदा दीपावलीच्या आपणा सर्वांना मनपूर्वक शुभेच्छा.